नमस्कार, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत असे Karlyache kaap. कारले कडू चवीने असल्यामुळे अनेकांना आवडत नाही, मात्र कारले चवीला जरी कडवट असले तरीही ते आरोग्यासाठी खूपच उपयोगी आहे. त्यात भरपूर प्रमाणात फायबर्स आहेत, त्यामुळे कारले खाल्ल्यामुळे पोट साफ होण्यास मदत होते. शिवाय कारल्यात असणाऱ्या अँटीऑक्सिडंटमुळे कॅन्सर होण्यापासून रक्षण होते. कारले खाल्ल्यामुळे वाईट कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते. शिवाय कारले हृदयासाठी फारच उपयुक्त आहे. मधुमेहांसाठी तर कारले म्हणजे अगदी हितकारक असे आहे. शिवाय त्वचा विकार ज्यांना असतील त्यांच्यासाठीही कारले गुणकारी आहे. म्हणूनच कारल्याचा कोणत्या ना कोणत्या स्वरूपात अशा प्रकारे वापर करावा. इथे दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही कारल्याची काप बनवले तर अगदी परफेक्ट कुरकुरीत असे तयार होतात. शिवाय जास्त वेळही लागत नाही. अगदी साधी सोपी रेसिपी मी तुम्हाला इथे शेअर करत आहे, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निःशुल्क आहे. आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता कुरकुरीत असे Karlyache kaap बनवायला सुरुवात करूया. कुरकुरीत कारल्याचे काप बनवण्यासाठी प्रथम आपण कारल्याची काप तयार करून घेऊया. त्यासाठी कारले स्वच्छ धुवून इथे मी घेतले आहे. आता त्याचा देठ कापून अशा प्रकारे अगदी आडवे असे काप हलक्या हाताने कापून घ्यायचे आहे. आता हे कारले थोडेसे जून झाले आहे, त्यामुळे त्यातील बिया कडक झाल्या आहेत, त्यामुळे मी त्या काढून घेणार आहे. जर कारले थोडेसे कोवळे असेल तर त्याच्या बिया काढण्याची गरज नसते, त्या बियासकटच इथे कारले घ्यायचे आहे. इथे मी बिया काढून घेत आहे. पाहू शकता किती परफेक्ट मी काप तयार करून घेतले आहे. आता अशा प्रकारे त्याच्या बिया काढून घेऊया. अशाच प्रकारे सर्व कारल्याचे मी काप तयार करून घेत आहे. पाहू शकता सर्व कारल्याच्या मी बिया काढून अशा प्रकारे काप तयार करून घेतले आहे. आता त्यामध्ये आपण प्रथम मीठ घालूया आणि त्याबरोबरच पाव चमचा हळद घालूया आणि प्रथम हाताने सर्व व्यवस्थित कापाला मीठ आणि हळद व्यवस्थित लावून घेऊया. त्यामुळे जे कारले आहे त्याचा जो कडवटपणा असतो तो पूर्णपणे निघून जातो. म्हणून आपण कारल्याला हळद आणि मीठ अगदी व्यवस्थितपणे लावून घेणार आहोत. आता आपण पाहू शकता मी कारल्याला अगदी हळद आणि मीठ व्यवस्थितपणे लावून घेतले आहे. आता त्यावर झाकण ठेवूया आणि साधारणतः पंधरा ते वीस मिनिटे कारल्याला पाणी सुटेस्तोवर अशा प्रकारे आपण मीठ लावून व्यवस्थितपणे ठेवून देऊया. त्यानंतर आपण कारले स्वच्छ धुवून घेणार आहोत.
साधारणतः वीस मिनिटांनंतर भांड्यावरील झाकण काढून पाहूया. पाहू शकता कारल्याला पाणी सुटले आहे आणि कारले मऊही पडले आहे. आता ह्या स्टेजमध्ये त्यात आपण पाणी घालूया आणि नंतर आपण कारले साधारणतः एक ते दोन वेळा व्यवस्थितपणे धुवून घेऊया. त्यामुळे त्यातील जो कडवटपणा आहे तो पूर्णपणे निघून जाईल. म्हणून अशा प्रकारे कारले अगदी स्वच्छ पाण्याने साधारणतः एक ते दोन वेळा व्यवस्थितपणे धुवून घ्यायचे आहे. कारले व्यवस्थित धुवून घेतल्यावर त्यातील अशा प्रकारे अगदी पाणी व्यवस्थितपणे काढून घ्यायचे आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. अशाच प्रकारे अजून एक वेळा मी कारले व्यवस्थितपणे धुवून घेणार आहे. त्यानंतर इथे मी काप अगदी व्यवस्थितपणे धुवून त्यातील पाणी पूर्णपणे काढून घेतले आहे. आता त्यात पावडर मसाले घालूया. त्यामध्ये लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि धणेपूड घालूया. मसाल्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. त्यानंतर पाव चमचा मालवणी मसाला मी इथे घेतला आहे. असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूया. मीठ आपण कारल्याला लावून घेतले आहे, त्यामुळे इथे बेतानेच मीठ वापर करायचा आहे. आता त्यात आपण बाइंडिंगसाठी बेसन पीठ घालूया. इथे मी बेसन व्यवस्थितपणे भाजून घेतले आहे, त्यामुळे ही काप अगदी चविष्ट असे तयार होतात. त्यानंतर कुरकुरीतपणा यावा यासाठी पाववाटी इथे मी तांदळाचे पीठ वापरत आहे. तुम्ही रव्याचाही वापर करू शकता. आता सर्व हाताने जिन्नस अगदी व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आता हे पूर्ण मसाले अगदी व्यवस्थितपणे कोट व्हावे यासाठी त्यामध्ये दोन चमचे तेल घालूया आणि अगदी अशा प्रकारे मसाले आणि बाकीचे सर्व जिन्नस व्यवस्थित कापांना लावून घेऊया, म्हणजे मसाल्यांची पुरेपूर चव कारल्याच्या कापांमध्ये उतरेल. पाहू शकता अशा प्रकारे अगदी मसाले कारल्याला व्यवस्थितपणे मी कोट करून घेतले आहे. जर गरज असेल तर फक्त चमचाभर इथे पाण्याचा वापर करायचा आहे. इथे मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. आता लगेचच कारले आपण व्यवस्थितपणे तळून घेऊया, म्हणजेच शॅलो फ्राय करून घेऊया. त्यासाठी इथे मी एक तवा गरम करत ठेवला आहे, त्यावर तेलही घातले आहे. आता जे आपण कारल्याचे काप तयार करून घेतले आहे ते अशा प्रकारे अगदी हलक्या हाताने त्यावर ठेवून देऊया आणि गॅस अगदी लो करून आपण कुरकुरीत होईस्तोवर दोन्ही बाजूनी हे Karlyache kaap व्यवस्थितपणे भाजून घेणार आहोत. आता अशा प्रकारे कारले अगदी व्यवस्थितपणे तव्यावर लावून घेतल्यावर त्यावर झाकण ठेवूया आणि गॅस मंद करून साधारणतः दोन मिनिटे एक बाजू अगदी कुरकुरीत होईस्तोवर भाजून घेऊया. त्यानंतर आपण पलटून दुसरी बाजू तशाच प्रकारे झाकण ठेवून गॅस मंद करूनच अगदी कुरकुरीत होईस्तोवर भाजून घेणार आहोत. साधारणतः दोन मिनिटांनंतर भांड्यावरील झाकण काढून पाहूया. पाहू शकता कारल्याची एक दुसरी बाजू अगदी व्यवस्थितपणे खरपूस भाजली गेली आहे. अशाच प्रकारे आता साधारणतः एक मिनिटभर कारले अगदी आलटून पालटून व्यवस्थितपणे भाजून घेऊया. साधारणतः एक मिनिटानंतर पाहू शकता कारल्याची अगदी दोन्ही बाजू खरपूस भाजल्या गेल्या आहेत आणि कुरकुरीत झाले आहे. आता लगेचच आपण ते एका टिश्यू पेपर असलेल्या प्लेटमध्ये काढून घेऊया, म्हणजे त्यातील एक्स्ट्राचे जे तेल आहे ते पूर्णपणे निघून जाईल. अशा प्रकारे तयार झाले बघता क्षणी खावेसे वाटणारे असे Karlyache kaap. हे Karlyache kaap तुम्ही वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी किंवा भाजी बनवायचा कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे Karlyache kaap घेऊन चपातीबरोबर खाऊ शकता. फारच अप्रतिम असे लागतात, अजिबात कडवट राहत नाही. कारण येथे मी जे प्रोसिजर केली आहे त्याप्रमाणे जर तुम्ही Karlyache kaap बनवले तर त्याचा कडवटपणा पूर्णपणे निघून जातो. अशा प्रकारे जर तुम्ही Karlyache kaap मुलांना दिले तर ते अगदी आवडीने खातील आणि कारलेही त्यांच्या पोटात जाईल. तुम्ही अशाच प्रकारे Karlyache kaap बनवून त्याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताच रेसिपीला सबस्क्राईब करा. अगदी निशुल्क आहे. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशा झटपट, साध्या, सोप्या आणि गुणवर्धक रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.